सारंगखेडा चेतक उद्यापासून क्रीडा स्पर्धा ऐतिहासिक घोडे बाजारासाठी ओळखल्या जाणाऱ्या सारंगखेड्यात सुरू झालेल्या चेतक फेस्टिवल मध्ये यंदा विशेष आकर्षण म्हणून अश्वांच्या क्रीडा स्पर्धा रंगणार आहेत इतिहासात पहिल्यांदाच अशा क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे सोळा ते एकोणवीस डिसेंबर पर्यंत या, या स्पर्धा रंगणार आहेत यामुळे फेस्टिवलला क्रीडा परंपरा आणि थरराची नवीन ओळख मिळणार असल्याची माहिती चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंह रावल यांनी दिली या अश्वक्रीडा स्पर्धेमध्ये घोड्यांची वेग स्पर्धा चोवीस किलोमीटरची रेस स्पर्धा बॅरल ड्रेस बॉल बकेट शो जंपिंग टेंट पॅकिंग रिंग पॅकिंग अशा वेगवेगळ्या अश्वस्पर्धा होणार आहेत या स्पर्धेसाठी जवळपास भारतातील वेगवेगळ्या भागातून दोनशे विद्यार्थी दाखल झाले आहेत तसेच देशातील विविध राज्यातून आलेले नामांकित अश्व व अश्व मालक या स्पर्धेमध्ये सहभागी होणार असून प्रत्येक स्पर्धेत घोड्यांची ताकद चपळता आणि प्रशिक्षणाचं उत्कृष्ट दर्शन घडणार आहे चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून सारांगा किण्याची अश्व क्रीडा परंपरा अधिक भक्कम होत असून अशा अश्व स्पर्धेमुळे चेतक फेस्टिवल हा देश पातळीवर प्रसिद्ध झाला आहे पुढच्या काळात देखील अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात येतील आतापर्यंत नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून पुढच्या काळात देखील अश्व शौकीन व नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळेल नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या थरक अश्व स्पर्धेचा आनंद घ्यावा असं आवाहन चेतक फेस्टिव्हलचे आयोजक जयपाल सिंह रावल यांनी केले आहे आज आपण इथं बघतो की मारवाडी प्रजातीचे नर जे स्टॅलियन कॅटेगरीचं इथं हॉस हो शो होतं सौंदर्य स्पर्धा होते आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर निश्चितच तुम्हाला इथं जवळपास आमच्या वीस ते बावीस स्पर्धकांनी आश्वांनी इथं प्रतियोगितेमध्ये भाग घेतलेला आहे पूर्ण भारतभरातनंच ते इथं आलेलं आहे तामिळनाडूपासून तर राजस्थानपर्यंतचा इथं अश्व आपल्याला बघायला मिळतील आणि आपण बघताय की सारंगखेडाच्या या स्पर्धांमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे शिकतात त्याच्या पुढच्या काळात पण आम्हाला चांगले प्रतिसाद मिळण्यात ते आता उद्यापासून आमचे त्याला म्हणजे न्युअन्स ते चोवीस किलोमीटरची घोड्यांची रेस आहे जी लांब पंधराची रेस आहे ती उद्या इथं आहे आणि त्याच्यानंतर प परवापासून इथं आश्व क्रीडा स्पर्धा इक्विस्टिनियन स्पोर्ट्स ज्या इथं जवळपास दीडशे तो दोनशे मुलं इथं त्या स्पर्धेसाठी दाखल झालेले आहेत वेगवेगळ्या शाळांचे वेगवेगळ्या क्ल रायडिंग क्लबचे ते विद्यार्थी आहेत आणि मोठेसुद्धा ओपनसुद्धा त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे आणि त्याच्यातल्याच इथं प्रतियोगिता या दोन चार दिवसात आपल्याला पुढच्या सोळा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत ता बघायला मिळते त्याच्यामध्ये तुम्हाला बॅरल रेस आहे तुम्हाला बॉ बॉल इन बकेट आहे तुम्हाला त्याच्यामध्ये शो जम्पिंग आहे तुम्हाला त्याच्यामध्ये टेंट पेकिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रिंग पेगिंग पॅकिंगमधलं रिंग कॅटेग रिंगची पण त्याच्यामध्ये स्पर्धा आहे ज्याच्यामधून लांस झाला आहे तो एका छोट्या रिंगमधून तो मध्ये टाकला जातो तीसुद्धा स्पर्धा इथं आहे आपण बनणार की इथं वेगवेगळ्या स्पर्धा आता सारंगखेडाचा अश्वभा महोत्सव सारंगखेडाचा चेतक फेस्टिवल स सर्व अश्व स्पर्धांसाठी सर्व अश्वपृतांसाठी महोत्सव म्हणून या देशासमोर आणि जगासमोर आलेला आहे निश्चितच याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला चांगला याचा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळू शकेल मी निश्चितच तुम्हाला सर्वांना खरं म्हणजे सांगू इच्छितो की या अश्वस्पर्धांमध्ये पूर्ण आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आपण बघितला हा पेंडॉल देशातला पहिला प्रयोग होता तो सारंगखेड्यांनी सक्सेस करून दाखवला त्याच्यानंतर संपूर्ण देश आता याला फॉलो करण्या करेल आणि निश्चित सारंगखेड्यासाठी गौरवाची बाब आहे तर नवीन नवीन काहीतरी करून त्याला अपग्रेड करून देशासमोर जगासमोर येण्याचा प्रयत्न करतो सारखेडा चेतक फेस्टिवल हेच येत आहे आणि सारंग खेळाचेतक महोत्सवाला सारखेडा चेतक फेस्टिवलला खूप उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे धन्यवाद